नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. हा सविस्तर अंदाज आहे, परंतु एकूणच आपण कालच्या व्हिडिओमध्ये ही गोष्ट स्पष्ट केलेली आहे की आत जरी पावसाचं वातावरण मॉडेल दाखवत असले तरी अजून तेवढी पोषकता वातावरणामध्ये निर्माण झालेली नाही. त्यामुळे महाराष्ट्रात अजून प्रत्यक्षात पावसाचा जोर वाढलेला नाही. विदर्भातून पावसाला सुरुवात होईल असा अंदाज कायम आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही भागात रात्री पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. तर आज मध्य प्रदेशवर थोडा प्रभाव निर्माण होईल, त्यानंतर पूर्व विदर्भातही थोडा प्रभाव राहील. परंतु आपण यापूर्वी या मॉडेलमध्ये जो अंदाज देत होतो त्यामध्ये जे काही प्रभाव वातावरणात होता तो आता फारसा नाही. दहा तारखेला उद्या देखील केवळ विदर्भात आणि मध्य प्रदेशच्या काही भागातच पावसाळी वातावरण मध्य भारतावर राहणार आहे. अकरा तारखेला मात्र थोडं मराठवाड्याकडे आणि विदर्भातही पावसाळी वातावरणाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. बारा तारखेला मात्र मराठवाड्याच्या काही भागात आणि विदर्भाच्या, खास करून पश्चिम विदर्भाच्या काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे, कारण याला पोषक वातावरण आता निर्माण होताना या ठिकाणी दाखवलं जात आहे. पावसाच्या प्रमाणामध्ये वाढ होईल असं तेरा तारखेला जी एफ एस मॉडेल सांगत आहे. चौदा तारखेला एक ट्रफ लाईन महाराष्ट्रावर तयार होणार आहे, त्यामुळे खास करून विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात जोरदार पावसाचं क्षेत्र तयार होईल. मात्र पावसाचा प्रभाव पंधरा तारखेला विरळ स्वरूपात राहण्याची शक्यता आहे. सोळा तारखेलाही विरळ स्वरूपात पाऊस राहील, मात्र मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राकडे सोळा तारखेला पावसाचं वातावरण सरकण्याची शक्यता आहे. सतरा तारखेला पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. मराठवाड्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. अठरा तारखेला मात्र पावसाचा प्रभाव महाराष्ट्रातला बऱ्यापैकी कमी होण्याची शक्यता आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने देखील विदर्भात आज पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. उद्या या पावसाच्या प्रमाणात वाढ होण्याचा अंदाज ई सी एमने दिला आहे. अकरा तारखेला मात्र जोरदार पावसाचं क्षेत्र पूर्व विदर्भात राहण्याची शक्यता आहे. बारा तारखेला थोडं मराठवाड्याकडे पावसाचं क्षेत्र सरकेल असा अंदाज कायम आहे. तेरा तारखेला दोन सिस्टम तयार होत असल्यामुळे ट्रप लाईन ताकदवर प्रकारे तयार होईल असा अंदाज आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाळी वातावरण मराठवाड्यात राहील, विदर्भातही राहील. बरेच मॉडेल चौदा तारखेपासून पावसाळी वातावरण कमी दाखवत आहेत, मात्र या मॉडेलने पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचं वातावरण दाखवलं आहे. पंधरा तारखेला मात्र केवळ ढगाळ परिस्थिती दाखवलेली आहे.
सोळा तारखेपासून मात्र या मॉडेलने संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. सतरा तारखेला आपण बघतो की महाराष्ट्रात, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती दाखवली जाते आणि एक नवीन डब्ल्यू डी थोडा मध्याकडून गुजरात मार्गे पुढे सरकण्याची शक्यता आहे, परंतु किती ताकदवर तो राहतो हे महत्त्वाचं आहे. अठरा तारखेला देखील महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी क्षेत्र दाखवलं जातं. पावसाळी प्रभाव हा महाराष्ट्रामध्ये एकोणीसलाही असणार आहे. वीस तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातून पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. या मॉडेलने उत्तर भारतातील डब्ल्यू डी पूर्वेकडे सरकून गेल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण एकवीस तारखेपासून कमजोर दाखवलं आहे. असलं तरी आज पूर्व विदर्भामध्ये चांगल्या प्रकारे वातावरण तयार होईल. आपण बघतोय आज अमरावतीच्या काही भागामध्ये वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, वाशिम, हिंगोलीच्या पूर्वेला आणि अगदी नांदेडपर्यंत पावसाळी वातावरणाची शक्यता आज आहे. विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली, वर्धा या जिल्ह्यातही आज दुपारनंतर पावसाळी परिस्थिती म्हणजे रात्री पावसाळी परिस्थिती आहे.
आपण बघतो पुसद, वाशिम, अकोला, कारंजा, यवतमाळ आणि अमरावतीच्या दरम्यान आज पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. हे वातावरण पुढे अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर असं सरकण्याची शक्यता आहे. याचा जवळपास नांदेड, उमरखेड, पुसद, आदिलाबाद असं प्रभाव राहण्याची शक्यता आहे. काही प्रमाणात नागपूरमध्येही आज पावसाची शक्यता आहे. आज उशिरा नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा आणि चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये पावसाची शक्यता कायम आहे. दहा तारखेला मध्य प्रदेशवर मोठं पावसाळी वातावरण तयार होईल. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेला हे पावसाळी वातावरण असणार आहे आणि हे पावसाळी वातावरण थोडं गारपिटीच्या स्वरूपात असेल. दहा तारखेला म्हणजे उद्या दुपारनंतर गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा आणि यवतमाळ, चंद्रपूर या काही जिल्ह्यांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. जळगाव, धुळ्याच्या बाजूनेही ढगाळ परिस्थिती असेल, हलक्या पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. नाशिक परिसरातही थोडं पावसाळी वातावरण दहा तारखेला दाखवलं जातं आहे, परंतु ती ढगाळ परिस्थिती आहे. विदर्भात अकरा तारखेला थोडं पावसाळी वातावरणाचा अंदाज कायम आहे. विदर्भातील बऱ्याच जिल्ह्यात भाग बदलत अकरा तारखेला उशिरा पावसाची शक्यता आहे. अकरा तारखेला रात्री सोलापूर, लातूर, धाराशिव परिसरातही पावसाची शक्यता आहे. आपण बघतो सोलापूर, बीड, अकोला, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव या परिसरातही बारा तारखेला पावसाची शक्यता आहे. एकूणच हे वातावरण बारा तारखेला दुपारपर्यंत राहील. तेरा तारखेलाही विदर्भाच्या दिशेने थोडं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. लातूर, धाराशिव, नांदेडच्या परिसरात थोडं पावसाळी वातावरण राहील.